फोन बॉक्स मोबाईल दालनाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भव्य दिमाखात उद्घाटन. धुळे शहरातील टावर बगीचा समोर काबरे हॉस्पिटल जवळ फोन बॉक्स या मोबाईल दालनाचे धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे महानगर अध्यक्ष गजेंद्र आंबटकर, भाजपा संघटन सरचिटणीस ओम प्रकाश अग्रवाल, फोनबुक मास्टर सचिन पाटील, महादेव भैया परदेशी, मायादेवी परदेशी, युवा नेते विक्की बाबा परदेशी, शंकरलाल अग्रवाल, अर्चना अग्रवाल आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत फोनबॉक्स भव्य मोबाईल दालनाचे उद्घाटन करण्यात आले. फोनबुक यांचे फोनबॉक्स ही भारतातील अग्रगण्य अशी सर्वात मोठी मोबाईल कंपनी असून या फोनबॉक्स कंपनीचे पाचशेहून अधिक दालन असून त्यातील धुळे जिल्ह्यात प्रथमच फोनबॉक्स कंपनीचे दालनाचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी संचालक आदित्य अग्रवाल, अभिषेक अग्रवाल, फोनबुक मास्टर सचिन पाटील यांनी धुळेकर नागरिक जनतेसाठी अतिशय अत्यल्प दरात फोनबॉक्स दालनाचे सर्व कंपनीचे मोबाईल अतिशय अत्यल्प दरात ऑनलाईनच्या किमतीतच उपलब्ध करून दिले आहेत. सर्व कंपनींचे, ज्यात iPhone, Samsung, one plus, Google Pixel, M I, Redmi, Vivo, Oppo, iQOO, Nothing, Realme, Honor आदी सर्वच कंपनीचे मोबाईल, त्याचबरोबर टॅबलेट यासह मोबाईल रिलेटेड वस्तू या ठिकाणी मोठे उपलब्ध करून दिले असून धुळेकर नागरिक जनतेने या ठिकाणी येऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या ठिकाणी आदित्य अग्रवाल, अभिषेक अग्रवाल, संपूर्ण अग्रवाल परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
शॉप की ओपनिंग के लिए. उसी के साथ ओम अंकल, बचपन से देखते आ रहा हूँ उनको और उन्होंने भी अपना टाइम दिया, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. फोन बॉक्स ये जो कंसेप्ट है, ये धुलिया में पहला ऐसा कंसेप्ट है जहाँ पे आपको ऑनलाइन के जो भी प्रोडक्ट्स है वो ऑफलाइन स्टोर में सेम प्राइस में मिलेंगे. फोन बॉक्स एक्चुअली ये इसलिए नहीं आया है कि मार्केट में जैसे बहुत सारे मल्टी चैनल्स अभी खुल चुके हैं, लेकिन उनका ड्रॉबैक अभी भी ये है कि कोई भी कंपनी लिस्टेड नहीं है. फोन बॉक्स ये एक ऐसी एकलौती कंपनी है जो धुलिया की फर्स्ट कंपनी है जो स्टॉक मार्केट में लिस्टेड कंपनी और ट्रस्टेड कंपनी है, जो कि बहुत लॉन्ग विजन के साथ मार्केट में आई हुई है और इसका महाराष्ट्र और गुजरात में मोर देन पाँच सौ स्टोर आ चुके हैं. देखा जाए तो आज शॉप का लोकेशन महत्व का था हम लोगों के लिए, इसीलिए हमने एक छोटा पैकेट बड़ा धमाल करके हमने एक कंसेप्ट स्टोर स्टार्ट किया है. आने वाले समय में धुलिया के हर एक लोकेशंस पे, देवपुर में और साखरी रोड में हर लोकेशंस पे फोन बॉक्स के स्टोर्स खुलेंगे, ताकि जो ऑनलाइन का आपको एक्सपीरियंस है वो ऑफलाइन में मिले, सामने सामने मिले, फेस टू फेस मिले, at the same time additional offers और सारी चीजें आपको यहाँ पे एक्सपीरियंस करने मिले. सो सो, सभी का दिल से एक बार फिर से धन्यवाद जो आप सभी ने अपना टाइम दिया. आप यहाँ पे जितने भी लोग आए हो सभी ने स्टोर्स को जरूर विजिट करना है. और अनूप भैया, thank you, आपने अपना कीमती समय दिया, आप आए हमारे लिए टाइम निकाल कर, thank you very much.
फोन बॉक्स या मोबाईलच्या स्टोरचं उद्घाटन प्रसंगी ओम भैया, सर्वच आमचे लहान बंधू आणि उपस्थित असलेले सर्व, आज मेन बाजारपेठेत एक अतिशय चांगलं फोन बॉक्स मोबाईलचं शॉपी या ठिकाणी चालू होत आहे. यांच्या भविष्याच्या वाटचाळीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं आता अभिषेकने सांगितलं, साक्री रोड, देवपूर, पारवा रोड, बाकीचे राहिलेले रोड, सर्व ठिकाणी एक एक फोन बॉक्सचं शॉप उघडावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि बोलवून माझ्या हस्ते या ठिकाणी ओपनिंग करत आहात त्याबद्दलही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
या सुंदर अशा
मल्टी ब्रँड शोरूम उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आमचे धुळे शहराचे लोकप्रिय आमदार अनुप भैया यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने फोनवर सायकल ही पाच हजार रुपये किमतीची सायकल असेल मला वाटतं, कमीत कमी पाच हजार रुपये किमतीची सायकल, अतिशय उत्कृष्ट असं यांनी फोनवर हे फोनसोबत सायकल हे दोन्ही म्हणजे धुळे शहरात मला वाटतं बहुधा पहिल्यांदाच हा उपक्रम यांनी राबवत आहेत.
कमीत कमी पाच.
धुळे शहरातील नागरिकांना माझी विनंती आहे, या ठिकाणी आमचे मामाश्री लाडे मामा आमचे जे आहे ते या ठिकाणी मोबाईल घेण्यासाठी आलेले आहे आणि धुळे शहरामध्ये मी सर्वच नागरिकांना विनंती करतो, या आदित्य अग्रवाल आणि अभिषेक अग्रवाल आणि सचिन पाटील या सर्वांनी मिळून जो व्यवसाय चालू केला आहे तो खरी खरोखरच धुळे शहरातील नागरिकांना फायदा देणारा आहे. त्यामुळे मी धुळे शहरातील नागरिकांना विनंती करतो की आपण मोबाईल घेताना निश्चितच या ठिकाणी एकच यावं आणि आपण बघावं, पसंत आपल्याला पडणार यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि निश्चितच आपल्या दोघांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो व या ठिकाणी मी आत्ताच मोबाईलसह सायकल पण घेतो. मी आपल्याला खरंच मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार धुळेकरांनो, भारतातील अग्रगण्य सगळ्यात मोठी फोनची रिटेल चेन फोनबुक यांचे फोन बॉक्स धुळे शहरात सुरू झालेला आहे. फोन बॉक्स यांचे पूर्ण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये पाचशेहून जास्त रिटेल चेन आहे. याच्यामध्ये सर्व कंपनीचे मोबाईल्स, त्याच्यानंतर टॅबलेट, टी व्ही आणि इलेक्ट्रॉनिक गुड्स आम्ही या शॉपवरती आपल्या धुळेकरांसाठी उपलब्ध करून देत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, फोनबुक आणि फोन फोनबुक यांचे फोनबॉक्स कंपनी हे मार्केट लिस्टेड कंपनी आहे आणि सगळ्यात मोठी आणि विश्वासू कंपनी आहे. आजकालच्या ऑनलाईनच्या फसवणूकपासून दूर राहण्यासाठी ऑनलाईनचं जे तुम्हाला स्कीम आहे, जे रेट आहे, तेच तुम्हाला आमच्या इथं फोनबुकमध्ये भेटणार आहे. तर एकदा अवश्य भेट द्या आमच्या फोनबुकला, टावर गार्डन जवळ जे आहे आपल्या काबरे हॉस्पिटलच्या शेजारी. धन्यवाद.